श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीचे हे जे तीन दिवस आहे, भोगी, मकर संक्रांत आणि मकर संक्रांत ओलांडून गेल्यानंतर येणारा करीचा दिवस, तेरा, चौदा आणि पंधरा या ज्या तीन तारखा आहे याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या घरामध्ये आपण आपल्या घरातील कटकट, भांडण, वादविवाद, त्याचबरोबर घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ते दूर करण्यासाठी आपण खूप असे प्रभावी उपाय करू शकतो. त्यातलाच एक उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे किंवा आज भोगीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जर जमला नाही तर तुम्ही उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करू शकता. या दोन दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. एक वेळेस तुम्ही भोगीची भाजी नाही केली तरीही चालेल, एक वेळेस तुम्ही मकर संक्रांतीला हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या घरातील जे काही सात पिढ्यांचं दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं, आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा संपून जावे यासाठी आपल्याला हे प्रभावी उपाय जे असतात तर ते करायचे असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि ज्या वेळेस घरामध्ये ह्या ज्या काही पवित्र तिथी आहेत या जवळ आल्या की त्यानंतर आपल्याला हे दोष प्रामुख्याने जाणवतात. घरामध्ये कुठेतरी काहीतरी अडचण ही चालूच असते, पैसा हा घरामध्ये टिकत नाही, त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबून जात असते, आपल्या कुटुंबाची प्रगती थांबून जात असते, त्याचबरोबर नवरा बायकोचं जमत नाही, नवरा बायकोचं सतत भांडण होत असतं आणि मुलं आईवडिलांचं ऐकत नाही. अशा ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात ह्या सर्व समस्या दूर करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे, जेणेकरून सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि जीवनातील सर्व इडापिडा नजरबाधा संपेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. आज भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी आपण भोगीची भाजी करणार आहोत त्यामध्ये चुकूनही तुम्हाला मसुराची डाळ टाकायची नाही. त्याचबरोबर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खिरीचं जे सेवन आहे तर ते चुकूनही करायचं नाही, कारण मकर संक्रांती देवीने यावेळेस जो पदार्थ खाण्यासाठी घेतलेला आहे तर तो पायसम आहे, त्यामुळे खिरीचं सेवन करू नका. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते चुकूनही परिधान करायचे नाहीये. महिलांनी व्यवस्थितपणे साज शृंगार करून उद्या मकर संक्रांतीचा जो सण आहे तर तो आपल्याला साजरा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी पाच नंतर करायचा आहे. ज्यावेळेस या तिथ्या ज्या असतात त्या खूप जवळ आल्या की त्यानंतर आपल्याला जाणवतं की घरामध्ये खूप भांडण होत आहे, घरामध्ये काहीतरी नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवते. त्याचबरोबर आपल्याला असं जाणवतं की आजारपण हे सारखेच चालू आहे. तर या सर्व गोष्टींना आपण कंटाळून जात असतो आणि शेवटी जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये आपल्याला अपयश येतं. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची मेहनतीची साथ मिळत नसते. त्यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, कुठेतरी आपले ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले आहेत तर ते दूर जावे यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. आता कोणत्या वस्तू आहेत ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आज सर्वांनाच माहीत आहे की तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर एक प्रकारचा उतारा आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर एक प्लेट घ्या किंवा एखाद्या पेपरवरती तुम्हाला ह्या ज्या दोन ते तीन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. त्यामध्ये काळे तीळ जे असतात तर ते सर्वात प्रथम तुम्हाला घ्यायचे आहे. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. त्याच्याबरोबर दुसरी पुढची जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मीठ. मीठ जे खडे मीठ असतं तर तेच आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. पाच लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला अखंड फुलवाल्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला घेतल्यानंतर ह्या वस्तू तुम्ही तुमच्या हातामध्ये सुद्धा घेऊ शकतात किंवा एखाद्या पेपरवरती किंवा प्लेटमध्ये घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या वस्तू हातात घेतल्यानंतर सर्वात प्रथम देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता या सर्व वस्तू हातामध्ये घेऊन देवघरासमोर बसल्यानंतर सर्वात प्रथम आता ह्या वस्तूंना आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा माता लक्ष्मीचा मूलमंत्र मानला जातो आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा वेळेस जप झाला की त्यानंतर आपल्याला आपल्या घरातून संपूर्णपणे ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या फिरवायच्या आहे. आपलं हॉल असेल, किचन असेल, त्यानंतर आपले बेडरूम असेल, संपूर्ण घरातून आपल्या चारी भिंतींना ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला टच करायच्या आहे. टच करत असताना तुम्हाला ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती यायचं आहे. उंबरठ्यावरनं म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजावरनं ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या सात वेळेस तुम्हाला उतरवायच्या आहे. सात वेळेस उतरवत असताना मनामध्ये माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जी काही इडापिडा, नजरबाधा, करणी बाधा, वाईट बाधा, शत्रुपीडा, जे काही दोष आपल्या घरामध्ये आहे तर ते सर्व दूर कर, माझ्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, याची काळजी घ्या. त्यानंतर आपल्या घरापासून थोडंसं तुम्हाला लांब जायचं आहे, थोडंसं म्हणजे बाजूला जायचं आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला तुमचं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेला करायचं आहे. दक्षिण दिशेला केल्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहे आणि फेकून दिल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला वाटेमध्ये कोणी तुमचं ओळखीचं भेटलं तर चुकूनही कोणासोबतही बोलायचं नाही. जर तुम्हाला मागून कोणी आवाज दिला तरीही तुम्हाला परत मागे वळून पाहायचं नाही, कारण ज्या नकारात्मक शक्ती आपण आपल्या घरातून बाहेर फेकलेल्या असतात, जर आपण मागे वळून बघितल्या तर त्या परत आपल्या घरामध्ये आपल्यासोबत प्रवेश करत असतात. त्यामुळे चुकूनही मागे वळून बघायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. घरी आल्यानंतर तुम्हाला स्वच्छ अगोदर हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आता जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर अगोदरच उपाय करण्याच्या अगोदर एक तांब्याभर पाणी मुख्य दरवाजामध्ये आणून ठेवायचं आणि घरामध्ये आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.